नमस्कार, Sarang Organic Farm मध्ये आपलं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे गुरांचा चारा. तर बऱ्याच लोकांना असं वाटतं की ही सुबाबळ आहे. सुबाबळ ही फक्त शेळ्या मेंढ्याच खातात, पण हा चारा ॲक्च्युली गायींसाठी पण आहे. पण बऱ्याच गोपालकांना माहीत नाही की हा गायींचा चारा आहे. बरीच शेतकरी मला काय ज्यावेळेस पर्सनली भेटतात ना, त्यावेळेस म्हणतात की मी जर त्यांना बोललो ना की आमच्यात तुती आहे, सुबाबळ आहे गुरांचा चारा म्हणून, तर ते म्हणतात गायींना तुम्ही हे खायला घालता का? तर ह्यो चारा आहे ना, हा खूप गायी आपल्या आवडीनं खातात, कारण ह्यात भरपूर प्रमाणे प्रोटीन्स आहेत, विटॅमिन्स आहेत, कॅल्शियम आहे भरपूर. आणि हा चारा इतक्या आवडीनं खातात ना, तर आपण आता थोड्या वेळात पाहूच. आता आपण हा चारा कट करणार आहे. तर यासाठी आपण हा असा कटर वापरतो. ह्या कटरने ना हे सुबाबळचा असा कट घ्यायचा, एवढ्या अंतरावर असं कट घ्यायचा, कारण इथून परत नवीन फुटवे निघतात ह्याच्या खालून आणि ते सारखं कटिंग करत राहायचं. आणि सुबाबळ ही 12ही महिने हिरवा पाला देणारी झाड आहे. तर बऱ्याच गोपालकांना माहीत नसल्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवत आहे की सुबाबळीचा पाला देशी गाय किंवा इतरही गाया किती आवडीनं खातात, हे आपल्याला आता तुम्ही थोड्याच वेळात पाहचाल. तर आता आपण हा चारा कट करतोय आणि थोड्या वेळ आपण तो आपल्या गायींना टाकणार आहे. गाय आपल्या पाठीमागं मुक्त पद्धतीने शेतामध्ये चरत आहेत. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे थोडी चाऱ्याची टंचाई असल्यामुळे जरा फिरून चरत्यात गाई. आम्ही आपला दिवसभर गाय फिरून चारतो. तर आपण थोड्याच वेळात आता हा चारा त्यांना टाकणार आहे. तर आपण पाहू शकता, तर ह्या अशा पद्धतीने हा चारा कट करून आपण घेत आहे. आपल्या पूर्ण शेताच्या चारही बाजूनी आपण सुबाबळ, तुती अशा झाडांची लागवड केली आहे की ती गुरांचा चारा म्हणून आपल्याला वापरता येईल. या पद्धतीनं कसं होईल, एक आपल्याला वनभिंतसुद्धा तयार मिळते आणि यातून गायींच्या चाऱ्याचा प्रश्नही थोड्याफार प्रमाणात मोकळा होतो. आणि त्यांना काहीतरी रोज वैरण, मका, कडवळ हे देण्यापेक्षा त्यांच्या खाण्यामध्ये विविधता जर आली तर त्यांना वेगळा डिश मिळेल आणि ह्या गायी खूप आवडीनं खातात. तर आता आपला चारा तोडून झालेला आहे. आता आपण काय करतोय, हा चारा आता मुक्त चरणाऱ्या गायींना टाकत आहे. तर तुम्ही आता थोड्याच वेळात पाचाल की गाय किती आनंदाने हा सुबाबळीचा हिरवा चारा खातील. चला तर मग. रे लक्ष्मी, चल ये, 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 चल ये, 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 चल ये, ये, चल ये, ये, चल ये, लक्ष्मी ये, गौरे, चल ये, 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 चल ये, ये, चल ये, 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 चल ये, म्हैसूर, चल ये, ये, ये.
आपल्या आता ह्या गायी बघा किती आवडीने चारा खात्यात. तर मला शेतकऱ्यांना एवढंच सांगणं आहे की सुबाबळीची आपल्या बांधाने लागवड करून वैरणीची नवीन नवीन व्हरायटी आपण एक चारा म्हणून सुबाबळीचा वापर करू शकतो. धन्यवाद.